आजपासून तर शेतकऱ्यासाठी अंदाज देत आहे. 31 जानेवारी ते 9 फेब्रुवारीपर्यंत हवामान कोरडं राहणार, दिवसा अंशतः ढगाळ राहणार आणि रात्रीच्याला थंडी जाणवणार आहे, म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा आहे. राज्यात एकंदरीत परिस्थिती बघितली तर राज्यामध्ये आता जवळपास 9 फेब्रुवारीपर्यंत हवामान कोरडं राहणार आहे, दिवसा ढगाळ राहणार आहे, म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. 9 फेब्रुवारीपर्यंत आपण उत्तर महाराष्ट्राकडे वळू. उत्तर महाराष्ट्रामध्ये नंदुरबार जिल्हा, नाशिक जिल्हा, जळगाव जिल्हा, धुळे जिल्हा या भागामध्ये 9 फेब्रुवारीपर्यंत हवामान कोरडं राहणार आहे, म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा आहे. त्याच्यानंतर पश्चिम महाराष्ट्रात देखील हवामान कोरडंच राहणार आहे. त्याच्यानंतर कोकणपट्टीला देखील 9 फेब्रुवारीपर्यंत हवामान कोरडं राहणार आहे, फक्त दिवसा अंशतः ढगाळ राहणार आहे आणि थोडी थंडी कोकणातली कमी होणार आहे, म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर मराठवाड्यात देखील 9 फेब्रुवारीपर्यंत दिवसाचा अंशतः ढगाळ राहणार आहे, थोडे वारं सुटेल आणि रात्रीच्याला थंडी जाणवणार आहे. त्याच्यानंतर पश्चिम विदर्भाकडे वळू. पश्चिम विदर्भात देखील 9 फेब्रुवारीपर्यंत हवामान कोरडं राहणार आहे. तसेच पश्चिम विदर्भामध्ये बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम, हिंगोली, यवतमाळ, अकोला, यवतमाळ तसेच नागपूर, चंद्रपूर ह्या भागामध्ये 9 फेब्रुवारीपर्यंत हवामान कोरडं राहणार आहे. फक्त दिवसा मात्र ढगाळ वातावरण राहणार आहे, रात्रीच्याला थंडी राहणार आहे, म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. 10 फेब्रुवारीच्या नंतर राज्यामध्ये ढगाळ वातावरण राहणार आहे. आणि हे ढगाळ वातावरण तुम्हाला एक सांगू इच्छितो की ज्यांच्याकडे वेलवर्गीय पीक आहे, म्हणजे टरबूज असो, खरबूज असो, त्याच्यामुळे त्या वेलवर्गीयाला त्याचा फायदा होतो, म्हणून हे अंदाज व्यक्त करत आहे. अचानक वातावरणात बदल झाला तर परत एकदा आणखीन लगेच 3 दिवसांनी एक मेसेज दिला जाईल. धन्यवाद.